अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
आश्रमशाळा शिरोळ येथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती आणि पत्रकार संघ मोखाडा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा शिरोळ इथे इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा शिरोळ येथील शालांत परीक्षेत विशेष गुण संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, पेन आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. सदर कार्यक्रमात अपयशानं खचून न जाता सातत्यानं संघर्ष करत अभ्यास करा, यश हे नक्कीच मिळेलच असे मार्मिक मार्गदर्शन करत आई वडील आणि शिक्षक ही संस्काराची खाण असून बालवयातच मिळालेले संस्कार हेच आपल्याला पुढील आयुष्यासाठी आपली ओळख निर्माण करतात असं अनमोल मार्गदर्शन आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून आपल्या कुटुंबाचे व शाळेचे नाव उज्ज्वल करावे. दहावी आणि बारावी नंतर आपणास शिक्षण क्षेत्रात चांगले करिअर कसे करू शकतो त्या दृष्टीनं मार्गक्रमण करावे असे मार्गदर्शन प्रमुख पाहुण्यांनी केले. याप्रसंगी मंगेश दाते, राजाराम कांबडी, अजय कथोर, श्रीमती तेलवारे, विठ्ठल गोडे, ज्ञानेश्वर पालवे, नागू वारकरीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन आश्रमशाळा शिरोळ येथील मुख्याध्यापक के एम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आडके आणि प्रास्ताविक वळिंकर या शिक्षकांनी केले. सदर कार्यक्रमात सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग दर्शवला. विद्यार्थी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. Breaking news Marathi, Shahapur.